अपूर्णांकाचा गुणाकार. पहिलं उदाहरण घेतलं आपण, पहा समजून सांगतो एकदा, चारही पाचही उदाहरण समजून सांगतो. पहिलं उदाहरण दिलं आपल्याला तीन छेद चार गुणिला दोन छेद पाच. अपूर्णांकाचा गुणाकार करताना काय करायचं, या तिरपा याचा काय करते, भाग तुटते का पाहायचं. भाग जर तुटत असला तर तोडायचा, नाही तुटला तरी काय प्रॉब्लेम येत नाही. मग इथं भाग तुटते, बे एक बे, बे दोन्ही चार, तुटला असा भाग. मग राहिलेल्या संख्या आपल्या तीन गुणिला एक भागीला दोन गुणिला पाच, कारण तीन न पाचला भाग तुटत नाही किंवा पाच न तीनला भाग तुटत नाही, किंवा कोण्या पाड्यात येत नाही सारख्या. मग इथं काय उत्तर आलं, तीन एक, या अंश अंशाचा गुणाकार करायचा, तीन एक तीन आणि पाच दोन्ही दहा, हे झालं आपलं उत्तर. कारण तीन आणि दहा कोणत्याच एका पाड्यात येत नाही किंवा एकमेकाला भाग तुटत नाही. मग इथपर्यंत झालं, इथपर्यंत समजलं का? बरं, समजा आता मला असे भाग नाही तोडायचे, भाग नाही तोडायचे, भाग न तोडता पण आपल्याला उत्तर सोडवता येते. और मध्ये पहा, आपलं तेच एक्झाम्पल घेऊ आपण, तीन छेद चार गुणिला दोन छेद पाच. पण मला वाटलं आता मला असा क्रॉस मल्टिप्लिकेशन नाही करायचं, मला भाग तोडायचे नाही. मग मी काय करणार, मी अंश अंशाचा काय करणार, गुणाकार करणार. अंश अंशाचा गुणाकार केला, तीन दोन्ही म्हणजे तीन गुणिला दोन, चार गुणिला पाच. मग अंश अंशाचा गुणाकार केला, तीन दोन्ही सहा, चार पंच वीस. मग आता सांगा सर, इथं तर आन्सर तीन छेद दहा आलं, या ठिकाणी आन्सर आलं सहा छेद वीस. पण सहा छेद वीस ही कोणत्या तरी एका पाड्यात येते. मग सहा छेद वीस कोणत्या पाड्यात येतात, बेच्या पाड्यात येतात. पाहायला दोन न जर भागला आपण, दोन ने भागून याला दोन ने भागलं, बे त्रिक सहा बे दहा वीस, काय उत्तर आलं तीन छेद दहा. पाच सेम उत्तर आले का दोन्हीचे पण आले उत्तर सेम. भाग तोडा अथवा नका तोडू, कुठंतरी एक भाग तोडा लागेल, इथं तोडा किंवा इथं तोडा, तुम्हाला जिथं सोपा वाटेल त्या ठिकाणी करायचं. समजा आपण दुसरं गणित घेतलं, याला लक्षात समजलं. आता नंतरचं गणित आपण नंतरचं गणित घेऊ. पहा, सात छेद तीन गुणिला तीन छेद सहा, हे सगळ्यात सोपं. काय केलं, भाग तोडायचा, सात एक सात, सात एक सात, तीन एक तीन, तीन एक तीन, एक गुणिला एक, याला छेद एक गुणिला एक, काय उत्तर येईल रे, एकच येईल, कारण छेदस्थानी एक लिहित नसतात. आलं समजलं का? काही अडचण नक्की आलं लक्षात? हा, आता पाहायचं आपल्याला भागाकार. काय पाहायचं आता? भागाकार. आता आपण अपूर्णांकाचा काय पाहणार आहे, भागाकार. हे लक्षात आले सगळे गणित, डोक्यात घुसले? हा, आता पाहायचं आपल्याला भागाकार. भागाकार पाहू आपण. आता भागाकार सांगितलं आपल्याला, समजा काय केला भागाकार, तीन छेद चार भागीला दोन छेद तीन.
असा भागाकार दिला. मग भागाकार करताना काय करतात माहिती का? भागाकार ज्यावेळेस आपल्याला करायचा असते अपूर्णांकाचा भागाकार करताना छेदाचा अंश आणि अंशाचा छेद याला गुणाकार व्यस्त म्हणतात. काय म्हणतात? गुणाकार व्यस्त. मग हे जे इकडचे या नंबरची संख्या दिसायला तुम्हाला तीन छेद चार जशा तशी लिहिली. या भागाकाराच्या जागी कशा चिन्ह लिहायचं? गुणाकाराचं लिहायचं. कशाचं लिहायचं?
गुणाकार.
आणि ह्या छेदस्थानची संख्या वर लिहायची आणि अंशस्थानची संख्या खाली लिहायची. कळलं का? छेदस्थानची संख्या इकडून छेदस्थानची संख्या काय केली आपण? वर लिहिली आणि अंशस्थानची संख्या खाली लिहिली. ही जी क्रिया केली याला म्हणतात गुणाकार व्यस्त. काय म्हणतात त्याला? गुणाकार व्यस्त. पण ही कधी करायची? ज्यावेळेस काय असेल आपल्याकडे भागाकार असेल तर. आणि आता याला आपण जसं गुणाकार सोडवलं तसंच भाग तुटते का? नाही तुटत. सरळ सरळ गुणाकार करा. तीन त्रिक नऊ आणि चार दोन्ही आठ. नऊ आठ कोणते का पाड्यात का? नाही. म्हणून हे काय झालं त्याचं उत्तर. समजलं का? नक्की आलं लक्षात? काय केलं आपण इथे एकदा परत पाहू. तीन छेद चार भागीला दोन छेद तीन होतं. काय केलं मी? याचा गुणाकार व्यस्त केला. गुणाकार व्यस्त म्हणजे काय? छेदाचा अंश करायचा, अंशाचा छेद करायचा. पहा हे तीन काय केले? वर लिहिले आणि अंशस्थानचा छेद काय केलं? खाली आणलं. आलं लक्षात? पूर्ण कळालं? काही अडचण? नक्की? हा.